Khandala police station हद्दीतील अमृतनगर खंडाळा येथे झालेल्या खून प्रकरणातील 3 फरार आरोपी अटक. दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान शेख इरफान उर्फ अप्पू शेख रेहमान, राहणार अमृतनगर खंडाळा यांचा गावात 2 महिन्यापूर्वी झालेल्या मर्डर खुनाच्या कारणावरून अमृतनगर खंडाळा येथील 5 आरोपींनी धारधार शस्त्राने पाठीवर, छातीवर व गळ्यावर गंभीर जखमा करून जीवानिशी ठार मारले होते. त्यानुसार पोलीस स्टेशन खंडाळा येथे खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. या प्रकरणात पोलिसांनी शेख बरकत शेख मुस्सा, शेख सफदर शेख कुर्बान यांना घटनेनंतर तात्काळ अटक करून पोलीस कस्टडी रिमांड घेतला होता. तेव्हापासून इतर 3 आरोपी फरार होते. सदर गुन्ह्यात फरार असलेले आरोपीसाठी पोलीस स्टेशनचे एक पथक तयार करून त्यांच्या शोधात पाठविले होते. गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाल्यावरून यातील इतर पाहिजे असलेले आरोपी नामे शेख नब्बी शेख मुस्सा वय 40 वर्ष, शेख कौसर शेख कुर्बान वय 27 वर्ष, शेख साहिल शेख शफी वय 19 वर्ष यांचा पोलिसांनी कसोशीने शोध घेऊन नमूद आरोपी यांना दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी ताब्यात घेऊन अटक करून माननीय विद्यमान न्यायालय पुसद येथे हजर करण्यात आले व त्यांना विद्यमान न्यायालयाने दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला आहे. पुढील तपास खंडाळा पोलीस करत आहेत. सदरची कार्यवाही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुंडगे, पोलीस उपनिरीक्षक राजेश वरठे, सहाय्यक फौजदार विलास राठोड, पोलीस हवालदार संजय पवार, गजानन चव्हाण, शेख सलीम, पोलीस कॉन्स्टेबल अनिल घुगे यांनी सदरची कार्यवाही पार पाडली आहे.